सविता ही तिच्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती. तिचे आई वडील महेशजी एका खाजगी शाळेत शिक्षक होते, पण त्यांनी आपल्या मुलीला उच्च स्तरावर शिकवले होते. सविताचे बी एड झाल्यानंतर वडिलांनी तिला सरकारी शिक्षिका होण्याच्या तयारीसाठी कोचिंग कोचिंग सेंटरमध्ये पाठवायला सुरुवात केली. तेव्हा सविता खूप मेहनत आणि लक्ष देऊन अभ्यास करू लागली आणि एके दिवशी तिच्या मेहनतीने आणि देवाच्या कृपेने ती सरकारी शिक्षिका झाली. ज्या दिवशी सविताचा निकाल आला त्या दिवशी तिच्या आई वडिलांना आनंद झाला की अखेर त्यांच्या मुलीने तिचे आणि आमचे स्वप्न पूर्ण केले. एके दिवशी सविताची आई तिच्या नवऱ्याला म्हणाली, ऐकलं का, आपल्या मुलीचं आयुष्य आता सेट झालं आहे, मग आता तिचं लग्न करून टाकले तर? तेव्हा महेशजी म्हणाले, हो सुमित्रा, मी पण असाच विचार करत होतो, पण एखादं चांगलं स्थळ मिळाले तर पाहिजे ना. हो ना, मी पण तेच सांगत होते. काल मला माझ्या भावाचा फोन आला होता. तो सांगत होता की त्यांच्या शेजारी एक मुलगा आहे आणि तो पण सरकारी शाळेत शिक्षक आहे. मग त्याला एखादा एकदा आपण का पाहू नये? हो ठीक आहे, उद्या बघू, महेशजी म्हणाले. आणि दुसऱ्या दिवशी महेशजी त्यांच्या नातेवाईकासोबत त्या मुलाला पाहायला गेले. त्या मुलाचे नाव सोमेश होते. तो दिसायला खूप चांगला होता. तो एका खात्यापित्या घरातला मुलगा होता. त्यामुळे महेशजींना तो मुलगा आवडला. त्यांनी सोमेशच्या आईवडिलांशी बोलून लग्नाचा विषय पुढे नेला. दोन दिवसांनी सोमेश आपल्या आईवडिलांसोबत सविताला भेटायला आले. सविताला पाहताच त्यांनी ती पहिल्याच नजरेत आवडली आणि पंडितजीशी बोलून त्यांनी लग्नाची तारीख निश्चित केली. दोनच महिन्यानंतर महेशजींनी मोठ्या थाटामाटात लग्न करून आपल्या मुलीला निरोप दिला. लग्न झाल्यावर सविता जेव्हा सासरच्या घरी पोहोचली तेव्हा सगळ्यांनी तिला खूप प्रेमाने वागवले. आता सविता आणि सोमेशनी आपलं आयुष्य छान जगायला सुरुवात केली. सोमेश शिक्षक होण्यासोबतच I A S परीक्षेची तयारी करत होता. लग्नानंतर सहा महिन्यांनी I A एसची परीक्षा पास केली आणि आता तो I A S अधिकारी झाला होता. आता त्याला सरकारकडून सरकारी गाडी आणि ड्रायव्हर मिळाला होता. आता त्याच्याकडे पैशांचीही कमतरता नव्हती. एके दिवशी सोमेशच्या मनात विचार आला की मी खूप पैसे कमवतो, पण मी माझ्या कुटुंबाला वेळ देऊ शकत नाही. कारण सविता सकाळी लवकर तिच्या शाळेत ती निघून जायची आणि सोमेश त्याच्या ड्युटीला निघून जायचा. दोघेही आपापल्या आयुष्यात व्यस्त होते. एके दिवशी अचानक सोमेश सविताला म्हणाला, सविता, तू तुझी नोकरी सोडून घरी बस, कारण तू खूप दिवस काम करत होतीस आणि आत्ता आपल्याकडे पैशांची कमतरता नाही. त्यामुळे तू घरी राहून आईवडिलांची सेवा कर.
आणि माझ्यासोबत चांगला वेळ घालव. हे ऐकून सविता रागाने म्हणाली, मी माझ्या मेहनतीने ही नोकरी मिळवली आहे. माझ्या वडिलांनी मला शिक्षण देऊन या पदावर आणले आहे आणि मी ही नोकरी केवळ पैशासाठी केली नाही, तर हे माझे स्वप्न होते आणि हे स्वप्न मी असेच तुटू देणार नाही. सविताने स्पष्ट शब्दात नकार दिला. त्यानंतर प्रकरणावरून दोघांमध्ये मतभेद निर्माण झाले. सोमेशने ही गोष्ट जेव्हा त्याच्या मित्रांना सांगितली तेव्हा त्याच्या मित्रांनी सोमेशलाच समजावले की, बघ सोमेश, तुझी पत्नी सरकारी शिक्षिका आहे, त्यामुळे तिला हे पद सहजासहजी मिळाले नाही. लोक खूप कष्ट करतात तेव्हा त्यांना सरकारी नोकरी मिळते आणि अनेकांना खूप कष्ट करूनही निराशा येते. तुझा हा निर्णय पूर्ण चुकीचा आहे. जे तुझ्या बायकोला तू नोकरी सोडायला सांगत आहेस, तू थोडा तरी वेळ मॅनेज करू शकतोस. पण तिला तिची नोकरी सोडायला लावणं हे शहाणपण नाही. छोट्याशा गोष्टीसाठी असा कठीण निर्णय घेऊ नकोस. पण सोमेशच्या डोक्यात फक्त पैशाचं भूत बसलं होते. तो कोणाचेही ऐकायला तयार नव्हता. रागाच्या भरात त्याने सविताला सांगितले की जर तिने नोकरी गेली तर तो तिला घटस्फोट देईल. हे ऐकून सविता घाबरली आणि विचार करू लागली की जर त्याने तिला घटस्फोट दिला तर ती आयुष्य एकटी कशी घालवेल. शेवटी सविताला नोकरी सोडावी लागली. आता ती घरी राहून सासू सासऱ्यांची सेवा करत घर सांभाळायची. आता सोमेश खूप खुश असायचा, सविता पण खुश असायची, पण नोकरी सोडल्याच्या दुःखाने ती नेहमी दुःखी असायची. आता त्या दोघांचे आयुष्य पुन्हा सुरळीत चालू लागलं. साधारण दोन वर्षांनी सविताने मुलीला जन्म दिला तेव्हा कुटुंबाचा आनंद द्विगुणित झाला. सासू सासरे दिवसभर नातवंडांना भरवत होते. कमाई चांगली होती म्हणून सोमेशने मुंबईत घर घेतले आणि संपूर्ण कुटुंबासह मुंबईला शिफ्ट झाला. एके दिवशी सोमेश सविताला शॉपिंगसाठी मॉलमध्ये घेऊन गेला. शॉपिंग करून सविता बाहेर आली आणि सोमेश बिल भरू लागला. तिथे एक सुंदर मुलगी बसली होती. ती तिथे मॅनेजर म्हणून काम करत होती. पैशाची हाव पाहून तिने सोमेशला आपल्या जाळ्यात अडकवले. मग सोमेशही तिच्या बोलण्याने प्रभावित झाला आणि त्या तिच्याशी मैत्री केली. हळूहळू त्यांची मैत्रीचे प्रेमात रूपांतर होऊ लागले. आता सोमेशला जेव्हा कधी संधी मिळायची तेव्हा तो तिच्या प्रियकराला भेटायला जायचा. पण सवितेला तिचा नवरा आता दुसऱ्या कोणाच्या तरी प्रेमात पडला आहे याची कल्पना सुद्धा नव्हती. पण असं म्हणतात की खोटं कितीही लपवलं तरी एक दिवस ते बाहेर येतच. आता सवितालाही आपल्या नवऱ्याचं कुणाशी तरी अफेअर असल्याचा संशय येऊ लागला. तिने सोमेशचा फोन चेक केला आणि तिच्या संशयाला पुष्टी मिळाली. आता ती खूप टेन्शनमध्ये आली आणि विचार करू लागली की सोमेश हे कसं करू शकतो.
तो मी असताना दुसऱ्यावर प्रेम करण्याचा विचारही कसा करू शकतो? ती स्वतःलाच कोसू लागली की मी सोमेशच्या सांगण्यावरून माझी सरकारी नोकरीही सोडली आणि आता तो माझे आयुष्य उद्ध्वस्त करून दुसऱ्यासोबत मज्जा मस्ती करत आहे. याबाबत तिने सोमेशशी बोलले असता उलट तो तिच्यावरच चिडला आणि म्हणाला की तू कोण आहेस मला अडवणारी? मी मला हवे ते करू शकतो. भांडण इतके वाढले की सोमेशने सविताच्या अंगावर हात उचलला. त्यानंतर सविताला हे सर्व सहन झाले नाही आणि ती आपल्या मुलीला घेऊन आई वडिलांच्या घरी गेली. घरी आल्यानंतर तिने तिच्या आई वडिलांना सोमेशच्या काळ्याकुट्ट कृत्यांबद्दल सर्व काही सांगितले. महेशजी आणि सुमित्राजी त्यांच्या मुलीकडून अशा गोष्टी ऐकून आश्चर्यचकित झाले आणि विचार करू लागले की मुलगा I A S अधिकारी आहे, त्याच्यावर कारवाई करायला गेलो तर त्याची सु सुनवाईसुद्धा होणार नाही, कारण त्याच्याकडे खूप ताकद आहे. महिना उलटून गेला, पण ना सोमेशचा फोन आला ना तिला घ्यायला आला. तेव्हा हरून सविता कोर्टात पोहोचली, पण तो मोठा अधिकारी असल्याने तिच्या विरुद्ध कोणीही केस घ्यायला तयार नव्हते. त्यामुळे सविता निराश होऊन घरी परतली. तिला वडिलांवर ओझे व्हायचे नव्हते, त्यामुळे ती स्वतःचा आणि मुलीचा उदरनिर्वाह करण्यासाठी तिने घरापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या शाळेत शिकवण्याची बोलणी केली. त्यामुळे तिला एका खाजगी शाळेत शिक्षिकेची नोकरी मिळाली. तिला पगार तर जास्त नव्हता, पण ती स्वतःचा आणि मुलीचा खर्च भागवायची, कारण तिच्या वडिलांनाही नोकरी सोडली होती. म्हणून तिला वाटलं की एकट्या वडिलांच्या बचतीतून चार जणांचा घरखर्च भागवणं कठीण होईल आणि एक दिवस रस्त्यावर येऊन पडेल, असा विचार करून तिला दहा बारा हजार रुपयांची नोकरी मिळाली. ती जॉईन झाली आणि रोज शाळेत शिकवायला जाऊ लागली. येता जाता ती विचार करत अस असायची की जर मी नोकरी सोडली नसती तर आज आयुष्यभर आपल्या मुलीसोबत आरामात आयुष्य जगली असती. पण आत्ता माहीत नाही की तिला अपमानास्पद जीवनात किती समस्यांना तोंड द्यावे लागेल. वेळ असाच जात राहिला. आता सविताला तिच्या आईच्या घरी येऊन सहा वर्ष झाली होती, पण या सहा वर्षात सोमेशने तिची विचारपूस सुद्धा केली नव्हती. एके दिवशी सोमेश तिच्या मित्राच्या लग्नाला गेला होता आणि स्टेज प्रोग्राम होताच आटपून घरी जायला निघाला. तेव्हा त्याचा मित्र म्हणाला, अरे यार सोमेश, हे गारठीची वेळ आहे आणि धुके पण पडले आहे. एवढ्या रात्री उशिरा परत जाणं योग्य नाही. आपल्या मित्राच्या हट्टामुळे तो नकार नाही देऊ शकला.
आणि रात्री तिथेच थांबला. त्याचा मित्र झोपण्याची व्यवस्था करू लागला. तेव्हा सोमेश म्हणाला, नाही मित्रा, आज रात्री मी झोपणार नाही. जर थांबलोच आहे तर मी आरामात तुझे लग्न बघत बसेन. हे ऐकताच मित्रालाही आनंद वाटला. काही वेळाने नवरा बायकोचे सात फेरे घेऊ लागले. मग पंडितजी त्यांना सात जन्माची सात वचने सांगू लागले की तुम्हा दोघा पती पत्नीला सात जन्म एकमेकासोबत राहावे लागेल आणि एक दुसऱ्याच्या सुखदुःखात साथ द्यावी लागते. सोमेश खुर्चीवर बसून हे सर्व पाहत होता आणि त्याला आपल्या लग्नाची आठवण येऊ लागली. आज त्याला त्याची पत्नी सविताची खूप आठवण येत होती. त्याचे डोळे भरून आले आणि तो विचार करू लागला की माहीत नाही सविता आता कोणत्या अवस्थेत असेल आणि कशी आपल्या मुलीचा सांभाळ करत असेल, कारण तिला तर मी नोकरी सोडायला लावली होती. आज सोमेशला आपल्या चुकीचा पश्चाताप होत होता. रात्र अशीच गेली. सकाळ होताच सोमेशने त्याच्या ड्रायव्हरला सांगितले की आज मी ड्युटीला जाणार नाही, तू गाडी माझ्या सासरच्या दिशेने घेऊन चल. त्यानंतर ड्रायव्हरने गाडी सविताच्या गावाकडे वळवली. गाडी सविताच्या गावाकडे येताच गावाजवळ आल्यावर सोमेशने सविताला मुलगी रियासोबत रस्त्याने चालताना पाहिले. कारण सविता नेहमी शिकवण्यासाठी पायीच शाळेत जात होती आणि तिने तिच्या मुलीलाही त्याच शाळेत प्रवेश दिला होता. शाळा फार दूर नव्हती, घरापासून फक्त दोन किलोमीटर. त्यामुळे आई आणि मुलगी पायी चालत जात असत. सोमेशने सविताजवळ येताच गाडी थांबवली आणि गाडीतून बाहेर पडताच आपली मुलगी रियाला पाहून त्याचे डोळे भरून आले. सवितासुद्धा तिच्या मुलीसोबत तिथेच थांबली आणि सोमेशकडे रागाने बघू लागली. मग सोमेश पुढे सरसावला आणि रियाला हात लावू लागला. रिया पटकन आईच्या मागे लपली. सविता म्हणाली, तू इथे का आला आहेस? जर लहानपणीच आपल्या मुलीला बापाचं प्रेम नाही देऊ शकला तेव्हा आता तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न देखील करू नका. तेव्हा सोमेश सवितासमोर विनवणी करू लागला की सविता, मला माफ कर, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. हे ऐकून सविता रागाने म्हणाली, माझ्यासमोर रडण्याचे नाटक करू नकोस. तुझ्याकडे सर्व काही आहे, संपत्ती, बंगला, गाडी आणि एक प्रेमळ मैत्रीण. मग तुला माझी काय गरज आहे? मग सोमेश पुन्हा सविताच्या समोर हात जोडून म्हणाला, प्लीज सविता, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. बरं, आज सहा वर्षानंतर तुला कळलं की तू माझ्याशिवाय राहू शकत नाहीस, आज कुठे गेली तुझी ती मैत्रीण जी आलात माझ्याकडे तोंड वर करून? सविता बोलत राहिली, पण सोमेश शांतपणे सर्व ऐकत उभा होता. काही वेळाने तो म्हणाला, सविता, तू मला कितीही बरे वाईट बोल, पण आज मी तुला आणि आपल्या मुली रियाला इथून घेऊनच जाणार. तू कितीही प्रयत्न केलास तरी मी आणि माझी मुलगी तुझ्यासोबत कधीच जाणार नाही. कारण या सहा वर्षात मी तुमची खूप वाट पाहिली. तुमच्या येण्याची प्रत्येक क्षणी वाट पाहत राहिली की तुम्ही मला घ्यायला नक्की याल. पण सहा वर्ष उलटून गेली तरी तुम्ही आम्हाला शोधायचा प्रयत्न केला नाही. पण आता मी सुद्धा माझ्या मुलीसोबत राहून आयुष्य जगायला शिकले आहे. आम्हाला तुमच्या खोट्या सहानुभूतीची गरज नाही. मी माझ्या मुलीला आरामात शिक्षण देऊन तिला वाढवू शकते. यानंतर माझ्या आयुष्यात कधीही ढवळाढवळ करण्याचा विचारही करू नकोस. आता तुम्ही येथून निघून जाऊ शकता. असे म्हणत सविता आपल्या मुलीचा हात धरून पुढे निघून गेली. सोमेश सवितासमोर विनवणी करत राहिला, पण आज सविताने त्याचे ऐकले नाही आणि मुलीला घेऊन शाळेत गेली. सोमेश निराश होऊन घरी परतला. आज त्याला ना बायको होती ना मैत्रीण. कारण फक्त बायकोच आयुष्यभर टिकते आणि मैत्रीण फक्त पैसे उकळण्यासाठी असते. कदाचित त्याची प्रेयसी फक्त पैसे उकळायला आली असेल आणि ती पैसे घेऊन निघून गेली. आज तो एकटाच राहिला होता. आता त्याच्याकडे गमवायला काहीच उरले नव्हते. तर मित्रांनो, कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Swami's creation या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.